अजितदादांच्या निधनाने महाराष्ट्रावर शोककळा. नामदार संजय राठोड यांनी घेतले पार्थिवाचे अंत्यदर्शन. बारामती. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आकस्मिक निधनाची हृदयद्रावक वार्ता समजताच मृद व जलसंधारण मंत्री नामदार संजय राठोड यांनी तातडीने बारामती येथे पोहोचून दिवंगत अजितदादांच्या पार्थिवाचे अंत्यदर्शन घेतले आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. पवार कुटुंबियांचं सांत्वन. या अत्यंत दुःखद प्रसंगी नामदार संजय राठोड यांनी पवार कुटुंबियांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. अजितदादांच्या जाण्याने संपूर्ण महाराष्ट्र पोरका झाला असून राजकारणातील एक कणखर, स्पष्ट वक्ता आणि विकासाभिमुख नेतृत्व हरपल्याची भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. प्रशासनावरील पकड आणि अफाट कार्यक्षमता ही दादांची ओळख राज्याच्या इतिहासात कायम स्मरणात राहील, असेही ते म्हणाले. संपूर्ण राज्यभर शोककळा. अजितदादांच्या अकाली निधनामुळे संपूर्ण महाराष्ट्रावर दुःखाचे सावट पसरले आहे. नामदार संजय राठोड यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटले आहे की, ईश्वर दिवंगत नेत्याच्या आत्म्यास चिरशांती देवो आणि पवार कुटुंबासह त्यांच्या समर्थकांना हे अतीव दुःख सहन करण्याची शक्ती देवो, हीच प्रार्थना. अजितदादांचे निधन ही महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्राची कधीही न भरून निघणारी हानी आहे. आम्ही सर्वजण पवार कुटुंबाच्या दुःखात सहभागी आहोत. नामदार संजय राठोड, मृद व जलसंधारण मंत्री, महाराष्ट्र राज्य.